गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. शहापूर येथील गोसावी गल्ली येथील खंडोबा मंदिरजवळ असणाऱ्या कुमारी गौरी जाधव या विद्यार्थिनीने घराच्या छताला गळफास लावून आत्महत्या केली. काही दिवसांपूर्वी या विद्यार्थिनीचे हार्टचं ऑपरेशन झालं होतं. या नैराश्यातून तिने ही आत्महत्या केल्याचं नोंद शहापूर पोलीस ठाण्यात करण्यात आली. इचलकरंजी शहरामध्ये गेल्या दोन दिवसांमध्ये चार जणांनी आत्महत्या केली. यातील शहापूर परिसरात राहणाऱ्या गोसावी गल्ली खंडोबा मंदिरजवळील कुमारी गौरी जाधव हिने हिचे काही दिवसांपूर्वी हार्टचं ऑपरेशन झालं होतं. उपचारही चांगल्या पद्धतीने झाले होते, पण ऑपरेशन झाल्यामुळे गौरी निराश होती. गौरीने राहत्या घरी कोणाला न सांगता छताच्या आडाला ओढणीने स्वतः गळफास घेऊन आत्महत्या केली. गौरी कुठे दिसत नसल्यामुळे तिच्या आईवडिलांनी तिचा शोध घेतला असता तिने राहत्या घरामध्ये गळफास घेतल्याचं निष्पन्न झालं. याची माहिती नातेवाईकांनी शहापूर पोलिसांना दिली. पोलिसांनी घटनास्थळी येऊन पंचनामा करून उर्वरित बॉडी शवविच्छेदन करून नातेवाईकांच्या ताब्यात दिली. तसेच गौरीने अचानकपणे असा निर्णय का घेतला, आजार बरा झाला असता गौरीने असा निर्णय का घेतला असा हंबरडा तिच्या नातेवाईकांनी फोडला. तिचं ऑपरेशन चांगल्या पद्धतीने झालं होतं. तिच्या जाण्यामुळे जाधव परिवारावर मोठा आघात झालाय. या घटनेची नोंद शहापूर पोलीस ठाण्यात झाली.